ही आहेत चटपटीत आणि कुरकुरीत कारल्याची कापं. कारलं म्हटलं की लहानांबरोबर मोठेसुद्धा नाक मुरडतात, पण ही कापं अजिबात कडू होणार नाहीत. इथे मी कारली उभी कापून घेतलेली आहेत आणि त्याच्यानंतर त्याला मीठ चोळून ठेवणार आहे, म्हणजे त्याचा कडूपणा कमी होईल. इथे मी 1 चमचा मीठ घालणार आहे आणि त्याला चोळून ठेवणार आहे. 10 मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता कारल्याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता ही कारली मी एका दुसऱ्यामध्ये काढून घेणार आहे.
भांड्यात.
या पद्धतीने कारली बाउलमध्ये काढून घेतली की मी ह्याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना याचा कूट करून घेतला आहे. त्याच्यानंतर 1 चमचा काळं मीठ, थोडासा घरगुती मसाला, थोडीशी धनेपूड, हे सगळे मसाले मी 1-1 चमच्याच्या मापाने घेतले आहेत. आमचूर पावडर, लाल तिखट, हळद, चाट मसाला आणि गरम मसाला असे सगळे मसाले मी याच्यात घेऊन हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित. इथे मी मीठ थोडंसं कमी वापरलेलं आहे, चाट मसालासुद्धा घातलेला आहे मी, कारण की आपण पहिले कारल्याला मीठ चोळून घेतलं होतं म्हणून. या पद्धतीने सगळं मिक्स करून घेऊया आपण. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातली आहे मी ह्याच्यातच. त्याच्यानंतर मी एका प्लेटमध्ये 2 चमचे रवा आणि 2 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचा मीठ आणि थोडंसं लाल तिखट घेतलं आहे. हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. याच्यातसुद्धा मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. इथे मी तवा तापत ठेवला आहे. तवा आपल्याला छान कडकडीत तापू द्यायचा आहे. बघूया तवा तापला आहे का. आपला तवा गरम झालेला आहे. आता याच्यामध्ये मी 3 चमचे तेल घालणार आहे आणि ते तेल सगळीकडे पसरवून घेणार आहोत या पद्धतीने. तेलसुद्धा आपल्याला तापवायचं आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर आपण इथे कारल्याची कापं होती ती आपण जे तांदूळ रवाचं मिश्रण करून घेतलं होतं त्याच्यात मिक्स करून तव्यावर ठेवायची आहेत.
हे ठेवून झाल्यानंतर मी गॅस अगदी मंद आचेवर ठेवणार आहे, कारण की कारल्याची कापं आणि रवा लगेच करपून जाईल. तवा छान तापलेला आहे. हे सगळं कापं आपल्याला अगदी मंद आचेवर करायची आहेत आता. या पद्धतीने. या पद्धतीने सगळी कापं मी फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी खमंग आणि खरपूस दिसत आहेत. या पद्धतीने आपली कारल्याची कापं तयार झालेली आहेत. आता ही एका प्लेटमध्ये सर्व करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.